लोकांनी काल विधानं केली तर सगळ्यांना माहिती पडलं का इथे कमॉन किल मी. काल शिंदे साहेबांनी त्याचा समाचार घेतला, पण जसं तुम्ही म्हणाला की कमॉन सेव्ह मी, जेव्हा ही हाक येते तेव्हा शिंदे साहेब धावून जाणारा पहिला व्यक्ती या शिंदे साहेब असतात. कुठलीही घटना घडो, महाडची घटना घडो किंवा पहलगामची घटना घडो किंवा काश्मीर केरळची घटना घडो किंवा महाडमध्ये कोणाला दत्तक घ्यायचं आहे किंवा कोल्हापूरचा पूर असो किंवा महालक्ष्मी महालक्ष्मी एक्सप्रेस स्वतः बोट घेऊन गेले.
तर राजधानी एक्सप्रेस अडकली होती, महालक्ष्मी एक्सप्रेस.
त्याचबरोबर केरळला 10 दिवस जाऊन स्वतः तिथे रिलीफ कॅम्प ऑर्गनाईज केले. इर्शालवाडीला साहेब गेले तेव्हा तेव्हा साहेबांचा उपवास होता तरी तो इर्शालवाडीचा गड चढून गेले. मध्ये ग्लुकोजची बाटली जी आहे ती त्यांना मिळाली, ती त्यांनी प्यायले. अनइझी होत असताना देखील ते वरती गेले. सगळ्यांचा विरोध असताना देखील ते तिथे इर्शालवाडीला गेले. आणि आज आपण पाहताय की इर्शालवाडीला खाली देखील एक चांगली घरं तयार झाली.
घरं त्यांना सगळ्यांना
तर मला वाटतं हे सगळे जे आहे ते कमॉन किल मी वगैरे त्याला काय म्हणजे कधी आपण वाचवण्याचाच विचार नेहमी करतो. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी आता पिक्चरमधले डायलॉग जे आहेत ते भरपूर लोक वापरतात, पण त्याचं काय आता सकाळी दुपारी संध्याकाळी त्यांना काय केलं विधानसभेमध्ये लोकांना तुम्हाला बघितलं लोकांनी.
सकाळी.